किशोरी पेडणेकरांची मुंबई महापालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड, स्थायी समितीसह शिक्षण बेस्ट आणि सुधार समितीच्या सदस्यांची नावे जाहीर. मुंबईच्या महापौरपदी भारतीय जनता पक्षाने ऋतू राव तावडे यांना संधी दिल्यानंतर पाठोपाठ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने किशोरी पेडणेकर यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड करून महिला राजवर शिक्कामोर्तब केलं आहे. सोमवारी दुपारी किशोरी पेडणेकर यांनी मुंबई महापालिकेत विरोधी पक्षनेतेपदाचा कार्यभार स्वीकारला. विरोधी पक्षनेतेपदाची पद्धत दोन हजार सालापासून पालिकेत सुरू झाल्यापासून केवळ पुरुषच हे पद भूषवत होते, परंतु किशोरी पेडणेकर यांच्या रूपाने मुंबई महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच विरोधी पक्षनेतेपद एका महिलेकडे आले आहे. शिवसेना भाजपच्या सत्ताकाळात हे पद काँग्रेसकडे होते, मात्र भाजप शिंदे सेनेच्या सत्ताकाळात विरोधी पक्षनेतेपद ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेलेले आहे. किशोरी पेडणेकर यांची सेनेच्या सत्ताकाळात महापौरपद भूषवल्यानंतर लगेचच पक्षाने त्यांच्यावर विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी दिली आहे. हा देखील योगायोग इतिहासात पहिल्यांदाच घडलेला आहे. किशोरी पेडणेकर यांच्यावर शिवसेनेच्या गटनेतेपदाची देखील जबाबदारी पक्षाने सोपवली आहे. मुंबई महापालिकेच्या विविध समित्यांवर सदस्यांची नेमणूक करण्यात आलेली असून आता अध्यक्षपदावर कोणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
प्रथम मी आमचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानवंदना करून उद्धवजी आणि आदित्ययांचे आभार मानते. प्रत्येक वेळेला म्हणजे मला वाटतं पहिल्या संपर्क प्रमुख म्हणून कोकणात दोन हजार पाचला महिला संपर्क प्रमुख हे मला दिलं गेलं होतं. तो पण एक चॅलेंजिंग जॉब होता की तिथे महिला आघाडी वाढवून दाखवणं वगैरे. त्यानंतर बिनविरोध महापौर जे गेल्या वेळेला झालं सा दोन हजार एकोणीसला, तो पण एक इतिहास रचला गेला. त्यानंतर एकोणीस ते सव्वीस ह्यामध्ये महापौरच नाही, म्हणजे आत्ता जे महापौरांची तारीख येईल ती त्या दिवसापासून, त्यामुळे तो पण एक बघताना शंभर वर्षांनी तो इतिहास वाटेल, तो एक रचला गेला. आणि पहिल्यांदी पहिल्यांदाच अपोजिशन लीडर म्हणजेच विरोधी पक्ष नेता अशी रूढी परंपरा चालू होतं. उद्धवजींनी तेही बदलून दाखवलं की मोठ्या प्रमाणात आज आम्ही विरोधी पक्ष आहोत आणि ज्यांनी आयुष्यभर पक्षाबरोबर राहून प्रत्येक संकट समय असं त्यांचं म्हणणं आहे, कारण मी आज पेपरमध्ये ढालीसारख्या लढले ढाल बनून, ते आनंद आहे.
Bureau report, S B N Marathi.